पुढचे 4 ते 5 दिवस राज्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मेघगर्जनेसह अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह ठाण्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगडमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रातल्या 36 पैकी 29 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे आणि येणाऱ्या 48 तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. त्यामुळे नागरिकांनी स्वतःची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील जवळपास सर्वच भागात जोरदार पावसाची शक्यता आहे आणि त्यामुळे पुढील 2 दिवस खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. हवामान खात्याकडून दिलेल्या माहितीनुसार मध्यम ते तीव्र स्वरूपाचे ढग तयार झाले आहेत. यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाच्या ताज्या घडामोडींबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. सध्या महाराष्ट्रात पावसाने पुन्हा आपला जोर दाखवायला सुरुवात केली आहे आणि हवामान खात्याने नुकताच गंभीर इशारा जारी केला आहे. यंदा ऐन दिवाळीच्या काळात पावसाचा कहर कायम राहणार आहे आणि अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती आहे. चला तर मग पाहूया पुढील काही दिवसात महाराष्ट्रात हवामान कसं असेल. सध्या बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे, ज्यामुळे महाराष्ट्रासह तेलंगणा, दक्षिण छत्तीसगड आणि आंध्र प्रदेशाच्या किनारी भागात ढग दाटलेले आहेत. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने या संदर्भात ट्विट करत गेल्या 6 तासांतील सॅटेलाइट ॲनिमेशनचा उल्लेख केला आहे, ज्यामध्ये मध्यम ते तीव्र स्वरूपाचे ढग जमा झालेले आहेत आणि त्यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या कमी दाबाच्या क्षेत्राला आता चक्रीवादळाची ताकद मिळाली आहे, ज्यामुळे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर मोठा धोका निर्माण होण्याची भीती आहे. या चक्रीवादळाचा वेग ताशी 100 ते 120 किलोमीटर आहे आणि यामुळे ढगफुटी, वादळी वारे आणि महापूर येण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. आज म्हणजे महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा कमी असला तरी संध्याकाळनंतर परिस्थिती बदलण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या मते आज नांदेड, लातूर, धाराशिव, कोल्हापूर आणि घाटमाथ्याच्या परिसरात ढग दाटलेले असतील आणि विजांचा कडकडाटही होऊ शकतो. पण आज तरी कोणत्याही जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलेला नाही. तरीही मित्रांनो, तुमच्या गावात किंवा शहरात सध्या पावसाची काय स्थिती आहे, पाऊस पडतोय की थांबलाय, कृपया कॉमेंट्समध्ये कळवा, कारण तुमच्या अनुभवातून आम्हाला आणि इतरांना खूप काही शिकायला मिळेल. आता उद्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. हवामान खात्याने नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगलीसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. म्हणजे या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी सावध राहणं गरजेचं आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, जसे की काढणी केलेली धान्य, कडधान्य आणि फळे सुरक्षित ठिकाणी ठेवणे, पिकांना पावसापासून वाचवण्यासाठी ताडपत्री किंवा प्लास्टिकचा वापर करणे, तसेच झाडांना आधार देणे, जेणेकरून वादळी वाऱ्यामुळे नुकसान होणार नाही. या सूचना पाळल्यास शेतकऱ्यांना पिकांचे रक्षण करता येईल.
येणाऱ्या पुढील 2 दिवसांत परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड वगळता उर्वरित महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. विदर्भातील सर्व जिल्हे जसे की गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी, जालना, संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोकण आणि घाटमाथ्याच्या परिसरात पावसाचा जोर जास्त असेल आणि पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी आणि रात्री प्रवास टाळावा, असा हवामान खात्याचा सल्ला आहे. 22 ऑक्टोबरला पावसाचा जोर कायम राहणार असून धुळे, नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर, बीड, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि वर्धा या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून काही ठिकाणी विजांचा कडकडाटही होऊ शकतो. 23 ऑक्टोबरला नाशिक, पालघर आणि घाटमाथ्याच्या परिसरात येलो अलर्ट कायम राहणार आहे. तर इतर भागात ढग दाटलेले असतील, पण पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तरीही हवामान खात्याने सांगितलं आहे की 25 ऑक्टोबरपासून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळेकर यांनी ट्विट केलं आहे की 22 ऑक्टोबरपासून महाराष्ट्रात पावसाचा कहर पुन्हा तीव्र होईल आणि मान्सूनचा परतीचा प्रवास लांबल्यामुळे पावसाचा काळ 25 पर्यंत राहणार आहे. आता आपण या गंभीर परिस्थितीला आणखी भयंकर बनवणाऱ्या चक्रीवादळ शक्तीबद्दल बोलूया. हवामान खात्याने गंभीर इशारा जारी केला आहे की अरबी समुद्रातून निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे चक्रीवादळ अधिक तीव्र झाले आहे आणि काही तासांत महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. विशेषतः मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास मुंबईसह कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. कोकणातील किनारपट्टीला सर्वात जास्त धोका आहे आणि रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे आणि घाटमाथ्याच्या भागात दरडी कोसळण्याचा धोका आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मध्यरात्री विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. गेल्या आठवड्यातील पावसाने धरणातील पाणी पातळी वाढवली आहे आणि पुन्हा अतिवृष्टीमुळे पूर येण्याची भीती आहे. हवामान खात्याने या 12 जिल्ह्यांसाठी डबल तीव्रतेचा रेड अलर्ट जारी केला आहे, ज्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, बीड, नांदेड, लातूर, धुळे, सांगली आणि सोलापूर यांचा समावेश आहे. या भागातील नागरिकांनी विशेष सावधगिरी बाळगावी आणि घराबाहेर न पडावे. किनारपट्टी भागातील मच्छीमार बाहेर जाऊ नयेत असा आदेश सरकारने दिला आहे. कच्च्या घरात राहणाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पुढील 4 तास या जिल्ह्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. गेल्या 2 महिन्यात जसा पाऊस झाला नाही, त्या तुलनेत या काळात खूप पाऊस होणार आहे. नद्या नाले तुडुंब भरून वाहणार आहेत. काही ठिकाणी रेल्वे रुळांवर पाणी साठण्याची शक्यता आहे. पुलांवरून पाणी वाहण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी ही परिस्थिती चिंताजनक आहे, कारण गेल्या आठवड्यातील पावसामुळे आधीच नुकसान झाले आहे आणि आता पुन्हा चक्रीवादळ व अतिवृष्टीमुळे धोका निर्माण झाला आहे.
हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी अंदाज दिला आहे की 22 ते 25 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, धाराशिव आणि सोलापूरमध्ये पाऊस सुरू होईल. मुसळधार नसेल, पण शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यावी. सोयाबीन किंवा मका उघड्यावर असल्यास आजपासूनच झाकण करण्याची व्यवस्था करावी. शेतात ओल असल्यास हरभरा, ज्वारी किंवा कांद्याच्या रोपांची पेरणी करता येईल. पेरणीपूर्वी बियाणांवर बुरशीनाशक लावावे. 2 नोव्हेंबरपासून थंडी सुरू होईल आणि दिवाळीनंतर धुकेधुराळाची शक्यता आहे. सोशल मीडियावरही ही खळबळ पाहायला मिळत आहे. टीव्ही चॅनल्स, वृत्तपत्रे आणि सोशल मीडियावर चक्रीवादळाच्या बातम्या वेगाने पसरत आहेत. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहेत की आज रात्री झोपायचं की नाही, कारण मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास हे चक्रीवादळ 12 जिल्ह्यांमध्ये धडकण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस, ढगफुटी आणि महापूर येण्याचा धोका आहे. हवामान खात्याने स्पष्ट सांगितलं आहे की या 12 जिल्ह्यांमध्ये नागरिकांनी घराबाहेर कामाशिवाय पडू नये. मोकळ्या मैदानात असाल तर तातडीने सुरक्षित ठिकाणी जा. कच्च्या घरात राहणाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवलं जाईल. कोकणातील किनारपट्टीला सर्वात जास्त धोका आहे आणि रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे आणि घाटमाथ्याच्या भागात दरडी कोसळण्याचा धोका आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मध्यरात्री विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. नागरिकांनी रात्री प्रवास टाळावा आणि झाडाखाली थांबू नये. घरांवरील पत्र्याचे शेड नीट बांधून ठेवा, कारण वादळी वाऱ्यामुळे उडण्याची शक्यता आहे. मुंबईसारख्या मोठ्या शहरात पुढील 12 तासांसाठी डबल तीव्रतेचा रेड अलर्ट आहे. मुसळधार पाऊस आणि वादळी वारे येण्याची शक्यता आहे आणि शहरात भयानक परिस्थिती निर्माण होऊ शकते. रस्त्यांवर पाणी साचू शकते, वाहतूक कोंडी होऊ शकते, काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे घराबाहेर पडताना छत्री, रेनकोट सोबत ठेवा. रात्री प्रवास टाळा. हवामान खात्याच्या सूचनांचे पालन करा. पुढील काही दिवस महाराष्ट्रासाठी आव्हानात्मक असतील. पावसाचा कहर आणि चक्रीवादळ शक्तीमुळे सर्वांनी सतर्क राहावे. शेतकऱ्यांनी पिकं आणि जनावरांचं रक्षण करण्यासाठी विशेष काळजी घ्यावी. धान्य आणि कडधान्य सुरक्षित ठिकाणी ठेवावे. पिकांना ताडपत्री किंवा प्लास्टिकने झाकावे. नागरिकांनाही सावध राहावे. जर तुमच्या भागात पाऊस पडत असेल किंवा अडचणी येत असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या अनुभवातून आम्हाला आणि इतरांना खूप काही शिकायला मिळेल. तुमच्या जिल्ह्याबाबत काही विशेष माहिती हवी असेल किंवा प्रश्न असतील तर कॉमेंट करा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. हा वेदर रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला? जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी नोटिफिकेशन चालू ठेवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत सावध रहा, सुरक्षित रहा आणि पावसाचा आनंद घ्या, पण काळजी घ्या. धन्यवाद.